येत्या काळात केसर आंबा बागेत पाण्याचा ताण पडू शकतो. आपल्याकडील उन्हाळ्यातील पाण्याचा अंदाज घेऊन आतापासूनच काही उपाययोजना केल्या तर हा ताण कमी करता येऊ शकतो. केसर आंबा बागेतील पाण्याचं नियोजन, निर्यात योग्य आंबा बागेतील नियोजन आणि इतर समस्यांविषयी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील निवृत्त फळशास्त्रज्ञ डॉक्टर भगवानराव कापसे यांनी माहिती दिली आहे. ती माहिती पाहूयात. पाणी टंचाईचा फटका सरळ कलम लावून केलेल्या नव्या लागवडीला जास्त बसू शकतो, कारण अशा बागा कोई लावून तयार केलेल्या बागांच्या तुलनेत पाण्याच्या कमतरतेला जास्त संवेदनशील असतात. त्यामुळं आंबा बागेमध्ये पाण्याचा ताण कमी करण्यासाठी पाचटाचे जैविक आच्छादन करावं. आच्छादनासाठी शक्यतो ऊसाचं पाचट वापरल्यास जास्त चांगलं राहील. आता बहुतांश भागांमध्ये ऊसाचं पाचट उपलब्ध होतं. हे ऊस पाचट तीन चार इंच जाडीमध्ये अतिघन लागवड केलेल्या बागात दोन्ही ओळींमध्ये टाकून घ्यावं. त्यावर थोडीशी आजूबाजूची माती खोऱ्यानं टाकावी. त्यामुळं पाचट हवेनं उडून जाणार नाही आणि त्यास आगही लागणार नाही. अशा पाचट अंथरलेल्या बागेत पाणी देत राहिल्यास गवतही उगवणार नाही आणि बागेत जास्त काळ गारवाही राहील. सतत ऊनवाऱ्याच्या संपर्कात आल्यानं हेच पाचट कुजण्यास सुरुवात होईल. पावसाळ्यात एक दोन पावसानंतर संधी मिळताच मोगडा चालवल्यास पाचट जमिनीत चांगल्या प्रकारे मिसळून जाईल. यामुळं जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढून जमिनीचा पोतही सुधारेल. अशा प्रकारचं आच्छादन दरवर्षी करत गेल्यास काही वर्षातच हलकी आणि मुरमाड माती मऊशार होऊ लागते. याशिवाय जमिनीचा सामू म्हणजेच पीएच जास्त असल्यास तो कमी होण्यास मदत होते. ज्याच्याकडे सेंद्रिय आच्छादन उपलब्ध नाही आणि आर्थिकदृष्ट्या शक्य आहे अशा शेतकऱ्यांना बागेमध्ये प्लास्टिकचं आच्छादनही करता येईल, पण शक्यतो सेंद्रिय आच्छादनालाच प्राधान्य द्यावं. आता पाहूयात मोहर काढण्याबद्दल. सध्या बहुतेक बागांमध्ये अगदी शंभर दीडशे ग्रॅम वजनापर्यंतची फळं दिसत आहेत. कदाचित त्याच बागेत किंवा त्याच झाडावर काही फळं वाटाण्याच्या आकाराची आहेत आणि काही ठिकाणी तर अजूनही मोहर दिसायला लागलाय. अशा ठिकाणी बागायतदारानं पंधरा वीस दिवसांपूर्वी आलेला मोहर किंवा आत्ता येत असलेला मोहर काढून टाकावा, कारण या मोहराला होणारी फळधारणा अगदी लिंबाच्या आकाराची फळं होईपर्यंत फारसा प्रश्न निर्माण होत नाही. पण नंतर उन्हाळ्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यास आठ दिवसांच्या आत ही फळं संपूर्णपणे गळून जातात. मात्र त्यांनी इतर फळांशी अन्नद्रव्यांसाठी स्पर्धा केलेली असल्यामुळं आधीची फळं सुद्धा लहान राहण्याचा धोका असतो. त्यामुळं वेळीच हा मोहर काढणं जास्त फायद्याचं ठरतं. आता पाहूयात निर्यात योग्य आंबा बागेत कोणती काळजी घ्यावी आहे. बागेतील खराब डाग पडलेली फळं आत्ताच काढून टाकावीत. गुच्छामध्ये जास्त फळं असल्यास दोन किंवा फार झाले तर तीनच फळं ठेवावीत. फळाला बाजूचा फळधारणा न झालेला सर कात्रीनं छाटून टाकावा. तो तसाच राहिल्यास वाऱ्यामुळं फळाला सारखा घासत राहून इजा करतो आणि त्याचा डाग पडतो. अतिघन लागवड केलेल्या बागेत फळांना हातानं बॅगिंग करणं शक्य होतं, त्यामुळं उत्तम प्रतीचे फळ मिळवण्यासाठी बॅगिंग करावं. काढणीच्या वेळी एकाच पक्वतेची फळं समजून यावीत यासाठी बॅगवर तारखेच्या खुणा कराव्यात. त्याचा फायदा एकाच पक्वतेची फळं काढणीसाठी होतो.
फळांचा आकार वाढण्यासाठी सध्याच्या परिस्थितीत ॲग्रेस्कोने केलेल्या शिफारशीनुसार फळांचा आकार वाढण्यासाठी शून्य शून्य पन्नास म्हणजेच पोटॅशियम सल्फेट दहा ग्रॅम अधिक जी ए वीस पी पी एम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. त्याचबरोबर जमिनीतून शून्य शून्य पन्नास पोटॅशियम सल्फेट एकरी दीड किलो या प्रमाणात आठ ते दहा दिवसांच्या फरकानं पाण्यातून द्यावं. याशिवाय ठिबकद्वारे खताचं वेळापत्रक पाळावं. बागेभोवती वारा प्रतिबंधक झाडं असल्यास फळांवर उन्हामुळे येणारे डाग कमी प्रमाणात पडतात. बागेतील आर्द्रता जपली जाऊन फळांचा आकार वाढण्यास मदत होते, हे लक्षात ठेवावं. जर अशी झाडं नसल्यास पावसाळ्यात झाडं लावून घ्यावी. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.